विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 22 जुलै. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर आजच्या सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, नीती आयोगानुसार भारताने कोणत्या वर्षांपर्यंत इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात 500 अब्ज डॉलर साध्य करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर राईट आन्सर आहे 2030पर्यंत नीती आयोगाने हे विद्यार्थी मित्रांनो उद्दिष्ट ठेवलं आहे. आणि नीती आयोगाचे जे चेअरपर्सन असतात किंवा अध्यक्ष असतात तर ते कोण असतात? तर पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. Next, Indian Institute of Astrophysics म्हणजेच IIA कोठे आहे, ज्याने 30 मीटर टेलिस्कोप प्रकल्पासाठी नवीन ऑनलाईन साधन विकसित केले आहे? तर लक्षात घे, हे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रोफिजिक्स हे बंगळुरू या ठिकाणी आहे. बंगळुरू ही कर्नाटकची कॅपिटल आहे. नेक्स्ट, कोणत्या देशाने 2024-25 या वर्षासाठी पॅलेस्टिनी निर्वासितांसाठी United Nations Relief and Work एजन्सीला 2.5 दशलक्ष डॉलर पहिला हप्ता जाहीर केला आहे? ते सर याचं योग्य उत्तर असणार आहे भारत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 4, भारतातील व्हॉइस ओव्हर कलाकारांसाठी the voice box प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यासाठी कोणत्या कंपनीने NFDC सोबत भागीदारी केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नेटफ्लिक्ससोबत. तर लक्षात घ्या, नॅशनल फिल्म डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि नेटफ्लिक्स इंडिया यांनी the voice box launch करण्यासाठी सहकार्य केले आहे. हा उद्देश व्हॉइस ओव्हर कलाकारांना प्रशिक्षण देण्याचा उद्देशाने केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5, युरोपियन कमिशनच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा कोणाची निवड झाली? तर राईट आन्सर आहे वॉन डर लेयन. लक्षात घ्या, 18 जुलै रोजी उर्सुला वॉन डर लेन यांनी युरोपियन संसदेच्या सदस्यांकडून बहुमत मिळून युरोपियन कमिशनच्या अध्यक्षपदी दुसऱ्या 5 वर्षाच्या कालावधीसाठी पुन्हा निवड झाली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 6, छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले वाघनखा कोणत्या शहरातून मुंबईला नेण्यात आल्या? राईट आन्सर आहे लंडनवरून. विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी महाराजांचे वाघनख्या परत मुंबईला नेण्यात आल्या आहेत. नेक्स्ट, महिला क्रिकेट आशिया चषक 2024ची 9वी आवृत्ती कोठे आयोजित केली जात आहे? तर ही आयोजित केली जात आहे श्रीलंका या ठिकाणी. महिला क्रिकेट आशिया चषक 2024ची 9वी आवृत्ती 19 जुलै 2024 रोजी श्रीलंकेतील डंबुला येथील रंगिरी डंबुला आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर सुरू झाले आहे. आशियाई क्रिकेट परिषदेने आयोजित केलेल्या या प्रतिष्ठित T20 स्पर्धेत 8 संघ सहभागी आहेत आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या आगामी ICC महिला T20 विश्वचषक स्पर्धेसाठी एक महत्त्वपूर्ण तयारी कार्यक्रम म्हणून हा देखील काम करणार आहे.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 8, भारतातील मोटो जीपीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर आन्सर आहे शिखर धवन. नेक्स्ट, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्यशिक्षण योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर हे उद्दिष्ट आहे तरुणांच्या रोजगार क्षमतेला चालना द्या. नेक्स्ट, चांदीपुरा विषाणूमुळे प्रथम मृत्यूची पुष्टी कोणत्या राज्यात झाली? आन्सर आहे गुजरात. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण मला गुजरातची कॅपिटल खाली कमेंट करायची आहे. ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी खाली कमेंट करा. नेक्स्ट, गुजरातमधील चंडीपुरा विषाणूमुळे पहिला पुष्टी झालेला मृत्यू अरावलीच्या मोठा कंथारिया येथे आढळून आला. त्यात 4 वर्षांचा मुलाचा समावेश होता. पुण्याच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीने पुष्टी केलेला हा मृत्यू या प्रदेशातील उद्रेकाचा एक भाग आहे. तसेच लक्षात घ्या, आपलं जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये current affairs चॅनल आहे टेलिग्राम, त्याला देखील आपण जॉईन करू शकता, ज्यावर आपण चालू घडामोडींचा सराव करत असतो. तसेच तुम्हाला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा आणि PDF विद्यार्थी मित्रांनो परचेस करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.